दप्तरामध्ये ई सिगारेट सापडल्यानं शिक्षकांनी पालकांशी संपर्क साधल्याच्या रागातून आठवीतील विद्यार्थिनीनं शाळेच्या पहिल्या मजल्यावरून उडी मारल्याची धक्कादायक घटना सकाळी नाशिक शहरामधील गोल्फ क्लब मैदानाशेजारील सेंट फ्रान्सिस शाळेत घडली आहे. विद्यार्थिनी गंभीर जखमी झाली असून तिच्यावर खासगी रुग्णालयात उपचार असल्याची माहिती मुंबई नाका पोलिसांनी दिली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार सेंट फ्रान्सिस शाळेमध्ये नेहमीप्रमाणे विद्यार्थी वर्गात आले. त्यावेळी वर्ग शिक्षकांना एका विद्यार्थिनीच्या दप्तरामध्ये ई सिगारेट दिसली. ही बाब त्यांनी विद्यार्थिनीच्या पालकांना सांगितली. त्यातून तिला राग अनावर झाल्यानं तिने शाळेच्या पहिल्या मजल्यावरून उडी मारली. या घटनेत ती गंभीर जखमी झाली आहे. घटनेचे गांभीर्य ओळखत शिक्षकांनी तिला तात्काळ मुंबई नाका परिसरातील खासगी रुग्णालयात दाखल केलंय. तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच मुंबई नाका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी पोलिसांनी पालकांशी चर्चा केली असता ती व्यसनी असल्याचं समोर आलंय. या प्रकरणी सेंट फ्रान्सिस शाळेच्या प्रशासनाशी संपर्क साधला असता त्यांनी माहिती देण्यास टाळाटाळ केली. विद्यार्थिनीच्या दप्तरामध्ये ई सिगारेट आढळून आल्यानंतर मुंबई नाका पोलिसांनी तिच्या पालकांशी चर्चा केली. यावेळी पालकांनी ती व्यसनी असल्याचं सांगितलं. तिला वारंवार व्यसनापासून दूर राहण्यास सांगितलं तरी तिचं व्यसन सुटत नसल्याचंही पालकांनी सांगितलंय. या प्रकरणी पालकांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली नाही असं मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज पत्की यांनी सांगितलंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.